नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
पद्मावती पतसंस्था ओझर्डे मार्फत श्री स्वामी एंटरप्राइजेस वाईचे प्रोप्रायटर श्री धनंजय काराळे यांना Toyota Hayrder Haybrid या वाहनाचे वितरण संस्थेचे चेअरमन रावता फरांदे यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित रावता फरांदे चेअरमन, माजी जिल्हा परिषद सदस्य उदयसिंह पिसाळ, माजी मार्केट कमिटी संचालक विक्रमसिंह पिसाळ, ओझर्डे तंटामुक्त कमिटी अध्यक्ष विजयसिंह पिसाळ, संस्थेचे संचालक माधवराव पिसाळ, राजेंद्र पिसाळ, संजय धुमाळ, महात्मा गांधी सोसायटीचे चेअरमन राजेंद्र निकम, महेश पिसाळ, संपत फरांदे, संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जमील इनामदार हे सर्व यावेळी उपस्थित होते. ओंकार पोद्दार, LOKSANDESH NEWS, वाई.